भारतीय शास्त्रीय संगीतातील आंतरराष्ट्रीय ख्यातीचे गायक पंडित शौनक अभिषेकी यांनी वालचंद शिक्षण समूहातील श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय बाळीवेस Solapur येथे सदिच्छा भेट दिली आणि पंडित अभिषेकी परिवाराच्या वतीने पंडित दीपक कलढोणे आणि मनिषा कलढोणे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सपत्नीक सत्कार केला. सध्याच्या शैक्षणिक वातावरणात जैन गुरुकुलने उत्तम संस्कार करण्याची परंपरा कायम राखली आहे. तसेच दीपक कलढोणे यांनी आपल्या संगीत साधनेतून अनेक गुणवंत विद्यार्थ्यांना घडवले. शिक्षकाच्या भूमिकेच्या पल्ल्याड जाऊन प्रामाणिकपणे ज्ञानदान करणारा त्यांचा स्वभाव माहीत असल्यामुळे त्यांना मी विद्यार्थ्यांचे गुरु असेच म्हणेन. असे सोने क्वचितच संस्थेला लाभते, असे गौरवोद्गार पंडित शौनक अभिषेकी यांनी काढले.
दीपकजींना जसं म्हणे की संस्था तुम्हाला लाभली हे तुमचं भाग्य आहे, तसं तुम्ही या संस्थेला लाभलात हे या संस्थेचं सौभाग्य आहे. कारण इतके सिन्सिअर आणि इतके प्रामाणिक गुरु आता राहिलेले नाही आहेत. मी त्यांना शिक्षक म्हणणार नाही, गुरु म्हणेन, कारण मला कल्पना आहे की त्यांनी शिक्षणाच्या पुढे जाऊन जे विद्यार्थ्यांना किंवा या संस्थेला दिलं असेल ते केवळ एका शिक्षकाला देणं शक्य नाही आहे. त्याच्या पुढे जाऊन संस्कार आणि एक आयुष्याचा मार्ग जो ह्या जडणघडणीच्या काळात सगळ्या विद्यार्थ्यांना देणं महत्वाचं असतं, तो नक्कीच दीपकजींनी दिला असेल.
याप्रसंगी उपमुख्याध्यापक शैलेश पांगोळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, नीरज कलढोणे व निरंजनी कलढोणे, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा झुंजुर्डे व बालक मंदिर विभाग प्रमुख विभावरी रणदिवे यांची प्रमुख उपस्थिती होती. पंडित कलढोणे यांनी आपल्या मनोगतात अभिषेकी घराण्यातील निर्मोही ज्ञानदान व्रताच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच व्रत येथील कामातही जपल्याचे सांगितले.
ज्या शाळेत मी बुवांनी दिलेले संस्कार घालून दिले आणि जे काही काम केलं त्या कामाचं आज एक उद्यापन नव्हे तर एक वेगळ्या प्रकारचा एक आशीर्वाद आम्हाला या ठिकाणी आज लाभतोय की शौनक ज्या शाळेत आले, खरं तर याच्या आधी 3-4 वेळा असा योग आमच्या गप्पातून झाला होता आणि त्यांनी यायचं कबूल केलं होतं मुलांची गाणी ऐकण्यासाठी, पण आपण तो लाभ घेऊ शकलो नाही. आज नेमकं रिटायरमेंटच्या वेळेला ते आले. खरं तर हा अभिषेकी बुवांचा आशीर्वाद आमच्या सर्व मुलांना आहे आणि मी बुवा आमच्या हृदयातच आहेत, ते कुठे गेलेले नाही आहेत, जाऊ शकत नाहीत. अभिषेकी बुवांच्या सर्व शिष्यांवर मुलां इतकंच प्रेम होतं असं तर खोबरे सरांनी सांगितलं. मी असे म्हणेन की त्याच्यापेक्षाही जास्त आम्हाला त्यांनी जपलेलं आहे, मुलांपेक्षाही जास्त आम्हाला जपलेलं आहे बुवानी.
प्रारंभी गुरुकुल प्रणालीचे प्रणेते परमपूज्य 108 गुरुदेव संमतभद्र महाराज यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक राजकुमार काळे यांच्या हस्ते पंडित शौनक अभिषेकी यांचा स्वागत सत्कार करण्यात आला.
तुमचा आशीर्वाद आमच्या या गुरुकुलावर असू द्या. तुम्ही जे काय आम्हाला ते रत्न दिला, ते रत्न संस्थेने काय त्यांना अजून रिटायर केले नाही, सेवानिवृत्त हे शासनाने केलेलं आहे, आम्ही अजून त्यांना रिटायर केलेलं नाही, तर ते येत राहतील याची ग्वाही मी देतो. जवळपास आतापर्यंत 7,500 विद्यार्थ्यांना त्यांनी त्यांचं जे काय ज्ञान आहे ते ज्ञान त्यांनी दिलेलं आहे. बरेचसे विद्यार्थी त्याचा संगीताचा वारसा कंटिन्यू ठेवतात.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.